नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज आहे आषाढ महिन्यातला मंगळवार. तर मंगळवारी आमच्या इकडे लक्ष्मी आईला नैवेद्य घेऊन जातात आणि प्रत्येक गावात ही प्रथा असेलच. तर मी एकदा नेले होते भाजी भाकरीचे आणि आता तळणीचे नेतात. आमच्याकडे तीन प्रकारचे नैवेद्य नेतात, एक भाजी भाकरीचा, तळणीचा आणि पुरणाचा. तर भाजी भाकरीचा मी नेला होता आणि आता तळणीचा नैवेद्याचा आज मंगळवार आहे आणि प्रदोष पण आहे. म्हटलं चला दोन्हीला पण नैवेद्य होऊन जाईल. तर चला आपण आता स्वयंपाकाची तयारी मी तुम्हाला दाखवते. प्रत्येक गावातली वेगवेगळी प्रथा असली तरी आषाढ महिन्यामध्ये आपल्या गावातील लक्ष्मी आईला नैवेद्य हा न्यावाच लागतो. काही ठिकाणी तो गोडपुऱ्याच्या स्वरूपात नेतात तर काही ठिकाणी तळणीचा नेतात. तर आमच्याकडे हा नैवेद्य 3 वेळेस नेला जातो. तर 3 वेळेस नैवेद्य, हा एक वेळेस भाजी भाकरीचा, दुसऱ्यांदा तळणीचा आणि तिसऱ्यांदा पुरणाचा. तर एक महिन्यामध्ये 3 वेळेस हा नैवेद्य नेला जातो. तर आपल्या गावातील आपलं संरक्षण व्हावं यासाठी आई बसलेली असते, त्याच्यामुळे हा नैवेद्य नेण्याची प्रथा आहे. आणि आता नैवेद्य करीत असताना तर पाऊससुद्धा सुरू झालेला होता. बघू शकता आषाढ महिन्यात आषाढ पहाळा म्हणतात त्याला, तो पाऊस चालूच असतो. तर इकडे चालू आहे माझा नैवेद्य बनवण्याची तयारी. तर मी इकडे कणिक मळून ठेवलं आहे आणि भाजी करते बटाट्याची. तर बघू शकता बटाट्याच्या भाजीला थोडीशी रश्श्याची भाजी करायची आणि घरचं घासातल्या मिरच्याचं लाल तिखट असल्यामुळे खूप सारं तिखट तिखट आहे, त्याच्यामुळे थोडंसंच तिखट टाकलं आहे. आणि रश्श्याची थोडी भाजी आमची पुऱ्यांबरोबर खायला आवडते, त्यासाठी केली आहे रश्श्याची बटाट्याची भाजी. तर त्यासाठी इकडे शेंगदाणे पण भाजून घेतले, शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे. आणि आता चालू आहे भजे करायची तयारी. तर भज्यासाठी कांदा पण कापला आहे आणि मिरची मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर भाजीसुद्धा इकडे झालेली आहे, बघू शकता. तर तुमच्याकडे सुद्धा नेतात का कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. तर इकडे भज्याचं पीठ पण कालून झालं आहे, बघू शकता. याला ओवा, मीठ, मिरची टाकले आणि आता पुऱ्या आधी मी पुऱ्या करून घेते. तर प्रत्येक गावामध्ये ही प्रथा आहे आणि ही प्रथा जवळजवळ ब्राह्मण असो, मारवाडी असो, आमच्या गावात सगळे पाळतात, सगळे नैवेद्य घेऊन येतात. तर बघू शकता आपल्या गावाचं खरंच देवी मातेला संरक्षण करत असते. तर इकडे चालू आहे माझ्या पुऱ्या बनवण्याचं काम. आणि तेथे 3 मंदिरं असल्यामुळे ना 14 नैवेद्य न्यावं लागतं आणि घरच्या देवांना वेगळे, त्याच्यामुळे खूप सारे नैवेद्य करावं लागतात. तर म्हटलं आधी पुऱ्या आधी करून घ्यावा, नैवेद्य करून घ्यावा, मग घरच्यांसाठी ते नैवेद्य ठेवून आल्यावर बाकीचा स्वयंपाक करावा. तर इकडं आपण उन्हाळ्यामध्ये बनवलेल्या मस्त लुसलुशीत अशा कुरडया बघू शकता, इतक्या छान उठतात आणि खायलासुद्धा मस्त कुरकुरीत लागतात. बघू शकता कुरड्या किती छान उठतात. आणि आधी पुऱ्याच्या आधी मी कुरड्याच तळून घेतल्या, कारण की खरकट्या तेलामध्ये कुरड्या काही इतक्या खास अशा निघत नाही.
तर आता भजी पण काढून घेते इकडे. आणि येथून जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावर आमचं लक्ष्मीआईचं मंदिर आहे. त्याच्यामुळं म्हटलं आणि पाऊस पण चालू होता, पटकन असं आवरून घ्यावा, नैवेद्य ठेवून यावा आणि नंतर मग घरचा स्वयंपाक बनवावा. त्यासाठी चालू आहे माझ्या इकडे झटपट अशी तयारी. आणि 3 दिवसापासून सलग पाऊस रिमझिम रिमझिम असा उघडायचं नाव घेत नाही आहे. तर कुणाकुणाकडे पाऊस चालू आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पाऊस तर आपल्याला पाहिजेच आहे शेतकऱ्यांना, पाऊस म्हणजे आपलं जीवदानच आहे. तर अशा प्रकारे सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता पुऱ्या पण तळून घेतल्या ना, आता नैवेद्य मी भरलेला आहे, बघू शकता. तर इकडून आहे ना 1 किलोमीटर ते दीड, 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आमचं लक्ष्मीआईचं मंदिर आहे. त्याच्यामुळे गाडीवरच मी नैवेद्य घेऊन गेले आणि पावसाची रिमझिम तर थोडीफार चालूच होती, बघू शकता. त्याच्यामुळं म्हटलं चला पटकन गाडीवरच जाऊन यावा. अशा प्रकारे झटपट नैवेद्य ठेवून घरी आलो आणि प्रदोष व्रताची पूजा पण करायची होती. म्हटलं चला आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. प्रदोष व्रताची पूजा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल.